साखरेचं एक भयानक सत्य भारतातल्या 90% लोकांपासून लपवण्यात आले, कारण मोठमोठ्या साखर कारखान्यांपासून chocolates, cold drinks, मिठाई, बिस्किटे, toffees बनवणाऱ्या कंपन्यांचा फायदा व्हावा म्हणून. Processed white sugar म्हणजेच आपल्या घरातली पांढरी साखर हे एक असं ड्रग आहे जे तुम्ही स्वतःच्या पैशाने किराणा दुकानातून तुमच्या घरी आणता. अनेक अभ्यासकांच्या मते दारू, सिगारेट यांच्या इतकं किंवा काही केसेसमध्ये त्यांच्यापेक्षाही जास्त नुकसान पोहोचवण्याची ताकद या ड्रगमध्ये. हे ड्रग तुम्ही आनंदानं तुमच्या मुलाबाळांना चहा, coffee, मिठाई, biscuits, cakes, pastries, chocolates, ketchup, cold drinks किंवा पॅकेज्ड फ्रूट ज्युसेसमधून खाऊ घालता आणि त्या बदल्यात त्यांना देता सततचा अस्वस्थपणा, चिडचिडेपणा, ओबडधोबड आणि बोजड शरीरे, हळूहळू निष्क्रिय होणारे मेंदू, fatty liver, diabetes, heart disease आणि ब्लड प्रेशरसारखे बरेच आजार. रोजची एक सिगारेट यापेक्षा खतरनाक ठरू शकतो व्हाईट शुगर घालून बनवलेला दिवसातील 3 कप चहा. याचा अर्थ सिगारेट कमी घातक आहे असं नाही, पण साखर सुद्धा तितकीच तुमच्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. And this is reality. म्हणूनच जगातले मोठमोठे राजकारणी, बिझनेसमन, फिल्म इंडस्ट्रीतले कलाकार, स्पोर्ट्समन, डॉक्टर्स, बॉडी बिल्डर्स, योग गुरु, मॉडेल्स थेट शुगर किंवा शुगर इन्व्हॉल्व असलेले कोणतेच पदार्थ खात नाहीत आणि म्हणूनच त्यांची त्वचा कायम ताजेतवाने दिसते. 70 वय होऊन सुद्धा ते 40तल्या व्यक्तींसारखे उत्साही दिसतात. जर तुम्ही सुद्धा सलग 30 दिवस साखर किंवा साखरेपासून बनलेले पदार्थ खाल्ले नाहीत तर तुमचं शरीर हलकं, ॲक्टिव्ह होतं, त्वचेवर ग्लो येतो, तुम्हाला छान झोप लागते आणि तुमचं शरीर परमनंट निरोगी होण्याच्या प्रवासाला लागतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साखर कशी बनते, साखर आपल्यासारख्या सामान्य जनतेच्या पोटी का मारली, साखर मानवी शरीरासाठी किती घातक आहे, ती एकदम खायची बंद केली तर त्याच्या शरीरावर काय परिणाम होतात, साखर कशी एखाद्या घातक विषासारखी, नॅचरल साखर काय असते, ती कशातून मिळवावी, आपल्या शरीराला रोज किती आणि कोणत्या साखरेची गरज असते, त्यापेक्षा जास्त साखर खाल्ली तर काय होतं आणि तुम्ही साखर नाहीच खाल्ली तर काय होतं, या अशा सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करू. सुरुवातीला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHOचं या साखरेबाबत काय म्हणणे आहे जाणून घेऊ. WHOच्या म्हणण्यानुसार दिवसातून तुम्ही अन्नातून जितक्या कॅलरीज मिळवता त्या कॅलरींच्या 10%पेक्षा कमी प्रमाणात ही साखर तुमच्या शरीरात गेली पाहिजे आणि शक्य असल्यास ते प्रमाण 5%पेक्षाही कमी ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. म्हणजे तुमचा रोजचा 2000 कॅलरीजचा आहार असेल तर नैसर्गिक असो वा प्रोसेस्ड, फक्त 50 ग्रॅम साखर तुम्ही शरीरात घेतली पाहिजे. अमेरिकन हार्ट असोसिएशननुसार महिला आणि पुरुषांनी वेगवेगळ्या प्रमाणात साखर खावी. त्यांच्या मते जे पुरुष शारीरिक कष्ट करतात, घाम निघेस्तोवर व्यायाम करतात, त्यांनी दिवसातून फक्त छोटे 9 चमचे म्हणजेच 36 ग्रॅम साखर इंटेक करणं योग्य आहे. तर किमान व्यायाम करणाऱ्या महिलांनी दिवसातून 25 ग्रॅमपेक्षा जास्त शुगर शरीरात घेऊ नये. याशिवाय भारतीय ICMR 2024चा रिपोर्ट असं सांगतो की दररोज 25 ग्रॅमपेक्षा जास्त ॲडेड शुगर शरीरात घेतली तर ते प्रमाण हाय शुगर मानलं जाईल.
तोच रिपोर्ट असंही सांगतो की प्रक्रिया केलेली साखर पूर्णपणे टाळावी. USDA संस्था सुद्धा ॲडेड शुगरचं प्रमाण 10%पेक्षा कमी ठेवण्याचा सल्ला देते. त्यांच्या म्हणण्यानुसार ऑलराऊंडर फूड, जसं की नैसर्गिक फळे, भाज्या, संपूर्ण धान्य हे शरीरासाठी आवश्यक असणारी साखर मिळवण्याचा योग्य नैसर्गिक मार्ग आहे. आता तुम्ही म्हणाल, या सर्व आरोग्य संस्था साखरेबद्दल इतकं जागरूक राहायला का सांगतात? आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला साखर खाण्याचे दुष्परिणाम ऐकल्यावर कळेल. WHOच्या म्हणण्यानुसार प्रोसेस्ड शुगर म्हणजेच मुख्यतः पांढऱ्या साखरेमध्ये झिरो पौष्टिक घटक असतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. नो प्रोटीन्स, नो विटॅमिन्स, काहीच नाही. या उलट ही साखर शरीरासाठी घातकच जास्त असते. एका चॉकलेट बारमध्ये किंवा केकच्या तुकड्यात साधारण 30 ग्रॅम ॲडेड शुगर असू शकते. 150 ml चहाच्या कपात 2 चमच्यानुसार 10 ग्रॅमपर्यंत ॲडेड शुगर असू शकते. असे 3 चहाचे कप रोज पिले तरी लठ्ठपणा, डायबिटीज, हृदयरोग होण्याची रिस्क वाढते. संशोधकांचं असं मत आहे की औद्योगिक पद्धतीने तयार केलेली साखर खाल्ल्यानंतर मेंदूत डोपामाइनचं प्रमाण वाढतं आणि हे डोपामाइन गोड पदार्थ खाण्याची किंवा एकूणच शरीराची भूक अजून वाढवतं. त्यामुळे गोड खाणं हे व्यसन बनतं. 100 ग्रॅम प्रोसेस्ड शुगरमध्ये 387 कॅलरीज असतात आणि या खूप जास्त आहेत. तसंच यात झिरो पोषक घटक असतात, त्यामुळे वजन वाढ ठरलेली असते. साखर अकाली म्हातारपण आणते. तुमचं वय आहे त्यापेक्षा अधिक वयस्कर दिसू लागतं. दरम्यान या साखरेचं सतत सेवन केलं तर रक्तातल्या ग्लुकोजचं प्रमाण वाढतं, त्यामुळे इन्सुलिनला प्रतिरोध होऊन डायबिटीस होतो. जास्त साखर किंवा गोड खाणाऱ्या लोकांमध्ये उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉलची वाढ, हृदयविकार आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. तसंच दात किडणे, हाडे ठिसूळ होऊन सतत दुखणे, पाचनक्रियेमध्ये बाधा निर्माण होणे, बद्धकोष्ठता असे आजारसुद्धा साखरेच्या अतिसेवनाने होतात. कारण शरीरातील अतिसाखरेचं प्रमाण कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीच्या शोषणात अडथळा निर्माण करतं. त्यानंतर साखरेतील फ्रुक्टोजच्या अतिसेवनामुळे थेट यकृतावर परिणाम होतो. याला non alcoholic fatty liver disease म्हणतात. ही स्थिती जास्त काळ उपचाराविना राहिली तर यकृताच्या कॅन्सरपर्यंत जाते. म्हणूनच डॉक्टर रॉबर्ट लस्टिंग साखरेला अल्कोहोल विदाउट the बज किंवा नवी तंबाखू असं म्हणतात. साखर एखाद्या ड्रगसारखी मेंदूवर परिणाम करते. तिचं ॲडिक्शन तुमची मेंटल हेल्थ खराब करते. साखर आपल्या मेंदूतील रिवॉर्ड सिस्टीम ॲक्टिव्ह करते, त्यामुळे आत्मिक आनंद जाणवतो. परिणामी सातत्यानं गोड खावं वाटतं. पण साखरेचं अतिप्रमाण स्मरणशक्ती बिघडवते, शरीरात नैराश्य आणि चिंता वाढवते. जर कुणी अचानक साखर खाणं थांबवलं तर त्याला विड्रॉल सिम्पटम्स होतात. त्याचं डोकं दुखतं किंवा थकवा जाणवतो, त्याचा स्वभाव चिडचिडा होतो. त्यामुळे पुन्हा पुन्हा साखर खाण्याची इच्छा निर्माण होते. एका उंदरावर याचा प्रयोग करण्यात आला होता. त्याला काही दिवस नॉर्मल पाणी सोडून साखरेचं पाणी प्यायला दिलं. पुढे त्या उंदराला ते साखरेचं पाणी पिण्याची इतकी चटक लागली की तो नॉर्मल पाणी प्यायचंच विसरला. आणि त्याला जर साखरेचं पाणी दिलं नाही तर तो खूप वियर्ड बिहेव करायचा. म्हणजे दरवाजावर जोरजोरात डोकं आपटणे, तीव्र आवाज करणे, सैरभैर पळणे, त्याला गुंगे येण्याचं प्रमाण सुद्धा वाढलं. त्याचा मेंदू नॉर्मल उंदरांसारखा रिस्पॉन्स देत नव्हता.
आणि हे सगळं नकळत अति साखर खाणाऱ्या माणसांसोबत सुद्धा होतं. मुळात साखर ही वेगवेगळ्या स्वरूपात उपलब्ध असते आणि प्रत्येक प्रकारच्या साखरेचा शरीरावर वेगवेगळा परिणाम होतो. ग्लुकोज प्रकारची साखर निसर्गतः आपल्या शरीरात म्हणजे रक्तात उपलब्ध असते, त्याला आपण ब्लड शुगर म्हणतो. आपण गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, डाळी यांसारखे जे कार्ब्स असलेले पदार्थ खातो त्यातून हे ग्लुकोज तयार होतं आणि ते शरीरातील पेशींना एनर्जी पुरवतं. ग्लुकोज हा शरीराचा मुख्य ऊर्जा स्रोत आहे. दरम्यान हे ग्लुकोज कमी पडले की माणूस आजारी पडतो आणि प्रमाण वाढलं तरी त्याचा त्रास होतो. त्यामुळे त्याचं संतुलन राखणं गरजेचं आहे. दरम्यान नैसर्गिक आणि प्रक्रिया केलेली असे दोन साखरेचे मुख्य प्रकार पडतात. त्यापैकी नैसर्गिक साखरेमध्ये सर्व फळे येतात, ज्यात फ्रुक्टोज प्रकारची साखर असते. दूध ज्यात लॅक्टोज असतं, धान्य किंवा कडधान्य आणि आंबलेल्या पदार्थात माल्टोज असतं. मध सुद्धा नैसर्गिक साखरेचा उत्तम स्रोत आहे. या पदार्थांमध्ये साखरेसोबत फायबर, विटॅमिन्स आणि मिनरल्स यांसारखी पोषक तत्वे असतात, त्यामुळे शरीराला त्यांचा जास्त फायदा होतो. नैसर्गिक साखर हळूहळू शरीरात विरघळते आणि त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही. पण ही साखर सुद्धा WHOने सांगितलेल्या प्रमाणानुसार घ्यायची असते. सरधोपट खाऊन चालत नाही. सफरचंद, केळी, संत्री, खजूर, अंजीर, अननस, पपई अशा फळांमधून तुम्ही हे फ्रुक्टोज मिळवू शकता. थेट फळांचे ज्यूस किंवा चिक्कू, आंबा, द्राक्षांसारखी जास्त गोड फळे घेणं टाळा, कारण हे फ्रुक्टोज मेनली लिव्हरमध्ये जाऊन पचतं. जास्त प्रमाणात हे फ्रुक्टोज घेतलं तर त्याचा लिव्हरवर ताण येऊ शकतो आणि फॅटी लिव्हरसारखे आजार होऊ शकतात. तसंच जास्त वेळ काढून ठेवलेल्या फळांच्या ज्यूसमध्ये सुक्रोज तयार होतं आणि सुक्रोज प्रामुख्याने प्रोसेस्ड शुगरमध्ये आढळतं. भारतात प्रामुख्याने ऊसापासून ही प्रोसेस्ड शुगर बनवली जाते. त्यात व्हाईट शुगर, ब्राऊन शुगर, खडीसाखर आणि गूळ यांचा समावेश असतो. या प्रक्रियेमध्ये साखरेतील नैसर्गिक पोषक तत्वे काढून टाकली जातात, त्यामुळे त्यामध्ये फक्त कॅलरीज उरतात. आता काही जण म्हणतात व्हाईट शुगरपेक्षा ब्राऊन शुगर किंवा गूळ चांगला, पण थांबा, कॅलरीजचा विचार केला तर तिन्ही प्रकारच्या साखरेमध्ये जास्त फरक नसतो. प्रति 100 ग्रॅम व्हाईट शुगरमध्ये 387, ब्राऊन शुगरमध्ये 380 आणि गुळात 370च्या आसपास कॅलरीज असतात. फरक फक्त एवढाच की गुळामध्ये लोह, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यांसारखे खनिजे थोड्याफार प्रमाणात आढळतात. आणि ब्राऊन शुगर तर काय, व्हाईट शुगरमध्येच गुळाचा रस टाकून तयार केली जाते. त्यामुळं प्रोसेस्ड शुगरचे हे तिन्ही प्रकार अन्नातून टाळले तरी हरकत नाही. प्रोसेस्ड शुगर तयार करताना ऊसाचा रस काढून त्यात असलेला नैसर्गिक सुक्रोज विविध प्रक्रिया करून स्फटिक स्वरूपातल्या साखरेमध्ये रूपांतरित केला जातो. त्या प्रक्रियेत ऊस गाळण्यापासून रस शुद्धीकरण, बाष्पीभवन, स्फटिकीकरण, सेंट्रीफ्युजन, साखर सुकवणे आणि पॅकिंग हे टप्पे ठरलेले असतात. आधीच्या काळी ऊसाचा रस शुद्ध करताना चुन्याची निवळी आणि सल्फर डायऑक्साईड यांचा वापर केला जात होता. त्याद्वारे केमिकल रिॲक्शन करून रस शुद्ध केला जायचा. पण हे सल्फर डायऑक्साईड आरोग्य आणि पर्यावरणासाठी हानिकारक असल्यानं आता अनेक साखर कारखान्यांनी सल्फरमुक्त साखरेचं उत्पादन सुरू केले. या नव्या पद्धतीत सल्फरमुक्त साखर तयार करताना सल्फरऐवजी फॉस्फेटेशन म्हणजेच फॉस्फरिक ॲसिड व चुन्याची निवळी किंवा कार्बोनेशन म्हणजेच कार्बन डायऑक्साईड किंवा चुन्याची निवळी अशा पद्धती वापरल्या जातात.
ही सल्फरमुक्त साखर तुलनेने अधिक शुद्ध, खाण्यासाठी सुरक्षित आणि पर्यावरणासाठी अनुकूल किंवा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तिची मागणी जास्त असली तरी त्या शुगरमध्येही झिरो पौष्टिक घटक असतात. त्यामुळे फक्त चरबी आणि स्ट्रेस वाढतो. सरासरी व्यक्तीसाठी रोज थोडी साखर महत्त्वाची असते, जी गव्हाची चपाती, ज्वारीची भाकरी, तांदळाचा भात, डाळी यांसारख्या पदार्थांमधून मिळते, कारण त्यांच्यातील साखरेचं स्टार्चमध्ये आणि स्टार्चचं पुढे ग्लुकोजमध्ये रूपांतरण होतं. तर दुधातील लॅक्टोज साखर शरीरातील ग्लुकोज आणि गॅलेक्टोजमध्ये रूपांतरित होतं. त्याचाही नंतर पुढे ऊर्जेसाठी वापर केला जातो. आणि त्याविरुद्ध एका 350 मिलीच्या कोल्ड्रिंकमध्ये जवळपास 10 चमचे म्हणजे 40 ग्राम साखर असते. काही बॉटलमध्ये तर 80 ग्रामसुद्धा साखर पाहायला मिळते. यामुळे कोल्ड्रिंकचं एक कॅन तुमच्या दैनंदिन साखर सेवनाची मर्यादाच ओलांडतं. सॉस, ketchup मध्ये सुद्धा पॅकेटनुसार 50 ते 100 ग्राम साखर असते. तीच गत मिठाई, बिस्किटे किंवा चॉकलेटची आहे. ही लपलेली साखर चहा कॉफीतील साखरेपेक्षाही जास्त डेंजर असते. आता तुम्ही म्हणाल, काही दिवस किंवा आपण महिनाभर साखरच नाही खाल्ली तर काय होईल? आता याबद्दल सुद्धा जाणून घेऊ. WHOने प्रमाण ठरवून दिलेल्या नैसर्गिक घटकांव्यतिरिक्त तुम्ही अचानक प्रक्रिया केलेली साखर खाणं बंद केलं तर सुरुवातीला म्हणजे किमान 2 ते 3 आठवडे त्रास होतो, कारण त्यावेळी आपलं शरीर डिटॉक्स मोडमध्ये जातं. शरीरातले सगळे घाण पदार्थ, साठलेली चरबी बाहेर पडू लागते. काही काळ डोकेदुखी, चिडचिडेपणा, अस्वस्थता येते. पण जर तुम्ही ठरवून साखर वर्ज्य केली तर 3 आठवड्यानंतर तुमचं शरीर आपोआप साखरेपासून लांब पळू लागतं. तुमच्या शरीराची ऊर्जा स्थिर राहते, थकवा कमी होतो, पचनक्रिया सुधारते, पोट फुगणं कमी होतं, रक्तातली साखर नियंत्रित राहते, त्वचेचा पोत सुधारतो, चेहऱ्यांवरील डाग कमी होतात, तेलकटपणा कमी होतो, झोप सुधारते, चिडचिडेपणा कमी होतो. साखर बंद केल्यावर शरीरातले सेरोटॉनिन आणि मेलाटॉनिन हे घटक संतुलनात येतात आणि गाढ झोप लागते. तुमचं वजन कमी होऊ लागतं, विशेषतः पोटावरील चरबी कमी होते. एका महिन्यात फक्त चालून आणि साखर बंद करून अनेकांनी 2 ते 4 किलोपर्यंत वजन कमी केलेलं आहे. डोळ्यांखालचे काळसर डाग कमी होतात, बाह्य जखम लवकर बरी होते. साखर बंद केल्यावर सूज आणि ॲलर्जीची लक्षणे कमी होतात. फक्त फळांमधील गोडवा सुद्धा पुरेसा वाटायला लागतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची इम्युनिटी सुधारते. साखर पांढऱ्या पेशींना कमजोर करते, विशेषतः व्हायरल इन्फेक्शनशी लढताना. पण साखर न घेतल्यामुळे शरीरात व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटचा प्रभाव अधिक चांगल्या पद्धतीने होतो. म्हणूनच अभिनेता जॉन अब्राहम, अक्षय कुमारने गेल्या 25 वर्षांपासून ही प्रोसेस्ड शुगर खाल्लेली नाहीये. त्याचबरोबर कार्तिक आर्यन, ऋतिक रोशन, रणवीर सिंग, आलिया भट, दीपिका पादुकोण, विराट कोहली, अनुष्का शर्मा, हेमा मालिनी, माधुरी दीक्षित, अनिल कपूर, रणबीर कपूर अशा कित्येकांनी त्यांच्या आहारातून पूर्णपणे साखर वर्ज्य केलेली आहे.
जपानच्या आहारातून ही साखर बऱ्यापैकी हद्दपार झालेली आहे. परिणामी तेथील लोकांच्या जगण्याचं सरासरी वय वाढले. जपानमध्ये लठ्ठपणा आणि मधुमेहाचं प्रमाण खूपच कमी आहे. OECD संस्थेनुसार जपानमध्ये ओबेसिटी रेट फक्त 4%, जो जगातला सर्वात कमी. त्यांची त्वचा अधिक ग्लो करते. मेक्सिकोने कोल्ड्रिंक्सवर 10% अधिक वॅट वाढवल्यामुळे लोक पाणी खरेदी करणं प्रेफर करतात. चिली देशातील शाळांमध्ये साखरबाधित खाद्यवस्तू बॅन आहेत. तसंच तिथं हाय शुगर, सॉल्ट आणि फॅट असलेल्या पदार्थांवर ब्लॅक स्टॉप साईन टॅग लावावा लागतो. TV, radio आणि इंटरनेटवर अशा पदार्थांच्या जाहिरातीवर बंदी आहे. पण भारतात मात्र ही साखर थेट आणि वेगवेगळ्या पदार्थांमधून सर्रास विकली जाते. आपले सणवार, समारंभ या गोडाधोडाशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत. परिणामी भारतात सध्या 10 कोटीहून अधिक मधुमेही रुग्ण आहेत आणि 13 कोटी जवळपास प्री डायबेटिक अवस्था असलेले लोक आहेत. कंपन्यासुद्धा याचा फायदा घेत मार्केटिंग स्ट्रॅटेजी वापरून 50 मिलीच्या पॅकेटवर शुगर पर 100 ml इतकंच लिहितात किंवा थेट त्यात किती glucose, fructose, sucrose, starch, corn syrup यांचं प्रमाण आहे याचा उलगडा करत नाही. अशा वेळी आपण काय करायचं? तसे पदार्थच खरेदी करायचे नाहीत. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच अभ्यासपूर्ण माहितीसाठी आपल्या कडकराव चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.